खाल खालच्या.
सर, मी प्रांजल निलेश जवळे. आम्ही S S B T मी एस एस बी टी कॉलेजला शिकते सर. आम्ही दोन तीन दिवसाआधी सुद्धा ॲडमिशनची प्रोसेस चालू होण्याआधी पण तिथे गेलो होतो. तिथे सांगितलं की जी आर लागू झालेला, आमची फी माफ करा. पण ते म्हणे की नाही, तुमच्यासाठी ते नाहीच आहे, तुमचं कॅप थ्रू सिलेक्शन झालंच नाही आहे. तुमच्या वेळेस महाराष्ट्राची सी ई टीच होती, पण सर आम्ही सी ई टी दिलेली आणि आमचं कॅप थ्रू सुद्धा सिलेक्शन झालेलं आहे. मग आम्ही सगळ्या मुलींनी ठरवलं की आज जायचं कॉलेजला आणि तिथे जाऊन सा सरांशी बोलायचं. आम्ही आज सगळे गेले तिथे. आम्ही सरांना सांगितलं की सर, I M R कॉलेजवाल्यांचं सुद्धा जी आर जी आर त्यांना लागू झाला, त्यांची सुद्धा शून्य फी झाली आणि त्यांना मागच्या वर्षी मागच्या वर्षाची सुद्धा फी रिटर्न भेटली, तर आम्हाला का लागू होत नाहीये? तर ते म्हणे की आम्हाला दुसऱ्या कॉलेजचं सांगू नका आणि इकडची तिकडची अफवा ऐकून आमच्या समोर ते आणू नका तुम्हाला.
म्हणजे कालची अफवा होती का?
हां, कालची जी असं म्हटले ते आम्हाला की दोन तीन गोष्टी ऐकून तुम्ही आमच्यासह फी कमी करण्याबाबत येऊ नका, तुम्हाला ते नाहीये. तर आम्ही सांगितलं की सर, असं कसं काय आम्हाला नाहीये? जर जी आर आलेला मागच्या वर्षी मागच्या वर्षापासून जी आर आलेला आहे आणि जी आरमध्ये असं लिहिलेलं नाहीये की त्याच्या आधीच्या ज्या मुली त्यांना नाहीये असं. तर आम्ही त्यांना बोललो तर ते म्हणे की नाही. मग आम्ही सांगितलं की आम्ही जातो वरती कलेक्टर ऑफिसला जातो, त्या सरांकडनं हे करतो. तर ते म्हणे कलेक्टर ऑफिसचा काहीच अधिकार येत नाही म्हणते सरांचा की फी माफ करण्याबद्दल, जी आरबद्दल त्यांचा काहीच संबंध येत नाही. मग हां, ते गोष्टी गव्हर्नमेंट करतात.
त्या गोष्टी गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट
तर ते म्हणे आम्हाला म्हणे की तुम्ही गव्हर्नमेंटकडनं तसं आम्हाला जेव्हा लेटर येईल तेव्हा आम्ही पुढची ॲक्शन घेऊ.
कलेक्टर ऑफिस आता गव्हर्नमेंट लेटर
म्हणून मग आता आम्ही मामांच्या
जी आर आले, जी आर येऊन सुद्धा, ते लेटर येऊन सुद्धा आम्ही तुम्हाला आता कोणतं लेटर देऊ? गव्हर्नमेंटचं एवढं मोठं लेटर येऊन सुद्धा तुम्ही कोणतं लेटर मागता आमच्याकडून?
हां मग आम्ही आम्ही मग त्यांनी एका सरांना फोन केला होता. ते बोलले, मग ते आम्हाला म्हणे की ठीक आहे म्हणे, तुम्ही जा कलेक्टर ऑफिसकडनं तसं निवेदनपत्र घेऊन या, मग आम्ही पाहू पुढचं काय करायचं ते. मग आम्ही राजू मामा भोळेंच्या ऑफिसला गेलो.
हो, मामांच्या ऑफिसला,
तिथे आम्ही तिथे मामा तिथे मामा नव्हते, तर तिथे एक कोणी ते त्यांचं ओळखीचे होते, त्यांनी
अधिवेशनला बसले.
मामांचे पी होते.
मामांचे पी होते, त्यांनी जाधव सरांना कॉल केला.
आम्हाला हेल्प केली.
ते सर आले, सरांनी आम्हाला खूप मदत केली, इथपर्यंत आणलं, खूप गाईड केलं सरांनी आम्हाला आतापर्यंत, पाठीशी पण उभे.
गाईडही करताय, पाठीशी पण
तर आमची फक्त एवढीच मागणी आहे की आमची फी माफ करा,
मागणी काय आहे तुमची?
पाहिजे.
जी आर आलेला आहे. आम्ही आम्ही खूप आमची परिस्थिती खूप आहे सर, खूप शिक्षण हां विनंती की आम्हाला जो जी आर आहे तो आम्हाला लागू करावा.
शिक्षण कार्यालयाला विनंती. आम्हाला पण लागू करा.
आमची जी मागच्या वर्षाची आम्ही जी फी भरली होती सर, प्रत्येक वर्षाची तीस तीस हजार रुपये फी आहे, अशी नव्वद हजार रुपये होते तिघी वर्षांची मिळून.
ती पण आम्हाला.
तर आमची फक्त एवढीच मागणी की आम्हाला मागच्या वर्षापासून जी आर लागू झाला तर आमची मागच्या वर्षाची पण फी आम्हाला रिटर्न भेटावी आणि ह्या वर्षाची फी सुद्धा आम्हाला माफ करावी.
नाव सांगा तुमचं.
बस. माझं नाव प्रांजल निलेश जवळे, मी T Y B C L आहे, थर्ड इयर.
ठीक, ओके.
अ, सगळ्या मुलींकडून ट्युशन फी पंचवीस हजार घेतली जाते आणि माझ्याकडून ही ट्युशन फी एकतीस हजार घेतली जाते आणि सांगितलं जात आहे की अ, ही युनिव्हर्सिटी वाढून देते फी तुला आणि तुझं सीट आहे युनिव्हर्सिटीमधून साठ सीट आले होते त्यात घेतले जाते. पण जेव्हा मला रिसिप्ट देत आहे ते अ, याची ॲडमिशनची जी पावती देत आहे त्याच्यात त्याच्यात ती युनिव्हर्सिटी फी असं डिनोट करत नाहीये. सहा हजार रुपये, सहा हजार ही अदर फी म्हणून लावताय. या सगळे वेगळी फी भरताय आणि मी वेगळी फी भरते. मी त्यांना खूपदा बोलली सर की मा माझं असं आहे की युनिव्हर्सिटीला जाऊन सांगते मी की माझ्याकडून सहा हजार रुपये फी कशी ते घेताय, तर ते मला म्हणताय तू युनिव्हर्सिटीला जाऊ नको. सर, आम्हाला जी आर लागू झालेला आहे, तो जी आर लागू पण करून देत नाहीये, स्कॉलरशिप पण देत नाहीये. तर आमची एवढीच विनंती आहे की आम्हाला हा जी आर लागू करून द्या आणि आमची फी कमी करून द्या, झिरो फीस करून द्या.
जी आर संदर्भात चर्चा केली तर काय म्हटलं ते?
जी आर संदर्भात चर्चा केली तर ते आम्हाला सांगताय की तुमचं तुम्हाला लागू नाही, तुमचं कॅपमध्ये ऍडमिशन झालेलं नाही आणि आमचं कॅप थ्रूच ऍडमिशन झालेलं आहे, आमची सीईटी झाली होती.
तुम्हाला लागू नाही. ऍडमिशन झाले.
नाव सांगतो.
मी विशाखा पाटील.
ओके.